नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जयंत केसरी मैदान सुंदर असे मैदान पार पडले आणि त्या मैदानामध्ये सर्वांच्या डोळे फिरले ते म्हणजे सेमी क्रमांक 5मध्ये सुंदर अशी लढत झाली पिस्टन आणि बकासूरमध्ये. पिस्टन सोबत होता कॉकटेल आणि बकासूर सोबत होता बलमा. मित्रांनो, सर्वांनीच पाहिलं की पिस्टनची गाडी एक नंबरला उतरली, पण निकाल हा बकासूरला देण्यात आला. त्यामुळे मित्रांनो, सर्वजण कमेंट करू लागले की वशिला लावला, बकासूरने वशील लावला, असे तसे. पण मित्रांनो, असे काहीसुद्धा नाही. मित्रांनो, पिस्टनची गाडी एक नंबरला उतरली हे सत्यच आहे, परंतु बैलगाडी संघटनेने काहीतरी नियम घालून दिले आहेत. बैलाला कोणतीही हानी होणार नाही. सकाळी देखील मैदानामध्ये पुकारले होते की बैलाला हानी करण्यात आली तर ती गाडी बाद करण्यात येते. त्यानुसार मित्रांनो, पिस्टनच्या गाडीला टोचन लावली होती, त्यामुळे मित्रांनो त्यांचा निकाल कॅन्सल करण्यात आला आणि निकाल हा बकासूरला देण्यात आला. नंतर मित्रांनो, काहीतरी त्यांची चर्चा झाली आणि खूप कालवा झाला कारणाने त्यांनी निकाल हा दोन्ही गाड्यांना देण्यात आला व दोन्ही गाड्या फायनलसाठी पळवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.